सर्वप्रथम प्रभाग क्रमांक पंधरामधील सर्व नागरिकांचे मी मनापासून अतिशय धन्यवाद मानते. अगदी अ, दहा वर्षातल्या कार्यकाळ प्रामाणिकपणे अ, जे काही तळमळीनं काम केलं त्याची पोचपावती आज मला मिळालेली आहे. पण ज्या पद्धतीनं चार प्रभाग एकत्र आले त्याच पद्धतीनं चार पट माझी जबाबदारी वाढली ह्याची जाणीव राखून परत एकदा जोमाने चार पटीने तेवढंच काम करेन. आणि पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, खूप खूप आभार मानते ज्यांनी मला MahavikasAghadi आणि शिवसेनेच्या माध्यमातून उमेदवारी दिली आणि सर्वांनीच चांगलं सहकार्य केलं. परत एकदा मी अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या माध्यमातून काम करेन. आमचे सन्माननीय अ, बंटी साहेब यांचे मी खूप खूप आभार मानते. सर्वच आमच्या शहरातील सर्वच पदाधिकारी, खूप खूप धन्यवाद.
रा स्मार्ट राजारामपुरी करायचं विजन आपण दिलेलं होतं, त्यानुसार आता पुढचं पाऊल टाकणार म्हणाय.
विजन जे दिले तुम्ही.
हा, मी जसं आता म्हणाले की ज्या पद-, ज्या पद्धतीने चार प्रभाग एकत्र आले त्याप्रमाणे चार पट जबाबदारी वाढली याची जाणीव ठेवून परत एकदा पूर्वीपेक्षाही चार पटीनं काम करणार. त्यामुळं नक्कीच राजारामपुरी स्मार्ट करणार.
आता घर बसल्या कमावण्याची सुवर्ण संधी. सुरू करा स्वतःचा व्यवसाय. आरी work, new trending aari work jewellery आणि आर्टिफिशियल फ्लॉवर ज्वेलरी बनवायला शिका. आजच आपले ॲडमिशन कन्फर्म करा आणि फ्रीमध्ये खास संक्रांत स्पेशल हलव्याचे दागिने बनवायला शिका. प्रवेशासाठी संपर्क त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर बत्तीस पंधरा पंधरा.